आज बघा काय
मागला फटा घे मागला फटा घे की. तो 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 मोठा मोठा लांब का ते टाक.
कढीपत्ता वय. हा, आई बघा इकडे कढीपत्ता काढत बसली या.
अजून अजून खाली.
ही कढीपत्ताच किती घेते आई, बाद झाला की अग. हा, ती मामी म्हणते काय कढीपत्त्याचीच भाजी करू का आता आमटी शिजवून पालकाच्या भाजीवणी. हा,
म्हणून बाचीशेतला वानावा आणलाय तुम्हाला कडीपत्ता घ्या.
कढीपत्ता झाडाची पानं तोडलेत बघा आता आईने. इकडं आप्पा आहेत तर आज आई आणि आप्पा आलेत जिंतीला. तर जिंतीला यायचं कारण आहे ना, आई सांगन बघा तुम्हाला. आज आहे ना आई सांगन, आई बोल.
मी चालली माझ्या माहेरला, माझ्या भावाला रक्षाबंधन राखी बांधायला.
अय्यो. हा.
तर म्हणलं जाता जाता आता ऐकून जावा. तिला सकाळी म्हणलं की मी यायची ताई तुझ्याकडं, ते तिकडे चालली आहे, जातो आता तसंच.
हा,
म्हणली नाही, 5 मिनटं होऊन पण येऊन बसून जा म्हणलं तिला.
मी म्हणली असं.
हा, तू म्हणली तशी ये न लगेच जा.
हा हा
म्हणून म्हणलं आता जाता जावा. म्हणून आली, वाढू झाला आली, एक तासभर झाला असं आली.
हा.
मग आता फरायचं हे केलं, तिच्या मालकाने फरायचं आणलं दुकानावरून.
फरायचं आणलं म्हणजे आईला इथं काय चहा पाणी काय खायचं नाही, आज आईला उपवास आहे.
हां,
त्याच्यामुळं ना दाजींना फोन केला, सांगितलं म्हणलं गावात ना आईसाठी फरायचं घेऊन या. तर दाजींनी काय काय आणलं होतं ग?
बटाटे चिप्स आणलं होतं, वेपर्स आणलं होतं, पुन्हा केळाचं चिप्स आणलं होतं, शेंगदाणा आणलं होतं, नायलक शाबूस आणलं होतं तळ्याला.
बटाट्याचं चिप्स.
हां, बटाटा सगळं आणलं.
5 वस्तू आणल्या होत्या, पाण्याची बाटली सहित आणलं होतं.
हां, 5 वाजता आणलं. पाण्याची बाटली आणली, प्यायचं नाही इथलं म्हणून पाणी.
हा
का तर तिचं घरचं सुताक या, मग सुतकाचं कसं खाऊ आपण?
हा हा, त्याच्यामुळं
म्हणून म्हणलं का आल्या आल्या तर काहीच नको म्हणलं तिला. पण आता तिच्या मालकाला त्यांनी सांगितलं आणा म्हणून, पाहुण्याने बी आणलं.
मग काय तसेच जाते का आता?
नाही, पाहुण्याने बी आणलं, मग खाल्लं घासभर, पिली पाणी. आता जावं म्हणलं, निघावं आता परत. मामी वाट बघा ना, मला म्हणले, म्हणते की दुपार तू येते म्हणल्या, 3-4 वाजले तर अजून पत्या नाही यायचा.
<laughs> लेकीपाशी आल्यावर कसं असतं.
हां, मग आता ह्या कढीपत्ता होता ही जी चालली का तरी म्हणलं दिवाय कढीपत्ता म्हणलं नेते मामीला फोडणीला ह्याला होतं कालवणाला ह्याला.
हा,
हां, मग चालली आता, आता निघतो आता आम्ही.
आणि हे कढीपत्ता काय करायचं
आता तू म्हणते की बास काय तिथं भाजी करायला नेते काय मामाला.
<laughs> मग काय मामी काय म्हणते, आणि इतका कढीपत्ता कशाला आणलाय, का घरचं झाड आहे म्हणून किती पण. हा
मग हे काय पिशवी घालून नेते.
हा, इकडे बसले तर आपा आपा झालं वय हो तुमचं लगूर काय ते गलुल गलुल
नाही चालेल काय ते मला लाकडच पटा नाही.
किती जागेवरची काढली.
दोन तीन जावं तिकडे गेलतो.
हे सुद्धा इतका कढीपत्ता काढायची काय कारण नाही, फांदी तोडायची. मी थोडाच काढला होता आईला न्यायला, पण आपा म्हणली ही ताय चांगलं या लाकूड ती काढ म्हणून तिथं वरती चढून तोडून काढलं या. ना आपणला पटन नाही, तिकडं जाऊन लिंबाचं घेऊन आलं, जांभळीचं काय काय कुठली कुठली घेऊन आलात की.
हे करतं हे करतं त्याचं आहे चांगलं, पण ते
हा कुठं? हा पेरूच काढतं काय?
होय, पेरू लागतंय.
<laughs> पेरू आलेत की त्याला खायला.
त्याला आले, ह्याला कुठं आल्या?
हा दोन्हीला पण आलेत. ती झाड आहे ना पान तात्याला सत्कारात भेटलेलं ना, ती झाड लावलंय आणून. तात्याने दिलं, म्हणला ताई नेऊन लावलं घरी आपल्या झाड, पेरू खायला होईन.
तो लावलं का म्या लावलं?
हा कुणी लावलं ध्यानात नाही, पण तात्यालाच भेटलेलं आहे ते.
म्या टिकावानी खांदलं त्याला, तिथं पडून होतं, ते लावलं तवा एवढं झाड आलं आणि त्याला पेरू आल्या तो.
हा होय होय, तुम्ही लावलं होतं काय?
मग कोणी लावलं?
हा ही मोठं झाड आहे ना, ही बघा ही झाड तात्याला सत्कारात भेटलेलं ना
म्या लावलं.
होय, कुणी का लावा पेरू पण सतमत्याने आल्यावर खाचा की पेरू पिकलं तर.
ती या चांगलं. हा हा आणि हे बघा ही आपल्या घरची पानं येतं, पानाचा वेल लावलेला असा आलेला आहे. आईने याचीच पानं तोडलेत आता तिकडं न्यायला. आणि इकडं तुमचं दाजी बसलेत बघा टीव्ही बघत. बघितलं का? आताच घरात येऊन बसल्यात. कोणता लागलाय? शिंगम. हा शिंगम लागलेला आहे. दाजी बघत बसल्यात. या बाहेर चला. जेवण ही केलं आईने, फराळाचं केलं आपण येताना मला भजी आणली होती खायला, तर भजी मी आणि आपण खाल्ली, आईने फराळाचं खाल्लं, दाजींनी जेवण केलं. कारण दाजी गेलं तर गावात, त्याच्यामुळे दाजींनी जेवण नव्हतं केलं. आणि माझं आहे ना बघा इकडं सगळं काम चाललं या. ही बघितलं का इथं कपड्यांचा ढिगूर आहे. मगाशी टिपका आलता, त्याच्यामुळे ही ओलणीवरची कपडे सगळे काढून ठेवलेत घरात. त्या साईडला सगळी मस्त अशी गवतावरती कपडे वाळत घातलेत आणि अजून धुवायची राहिलेत बघा. तर सगळा राडा काढायचं काम चालू. या किंवा बाहेर. ही बघितलं का, ही सगळं घासून स्वच्छ करून ही खोली सगळी स्वच्छ करून ठेवलेली आहे बघा मी. एवढी ही कपडे अशी टाकलेत आणून घरामध्ये जी धुतलेली होती ती. तर चला असू द्या, काय नाही म्हणलं.
आपण बरं आहे का हे तकडा?
आई ना आपा. हा आपा सांगा की तुम्ही सांगितलंच नाही ती बनवलेलं.
चांगला केलाय, जरा थोडा रुंद करायला पाहिजे तर मी आलो त्याचा झोपाय आलं पाहिजे.
हा
मग
आहो मग त्याच्यावर हे टाकायचंय आपा,
अहो ताई, हे टाकायचं की.
कडप टाकायचं.
कडप टाकायचंय बसायला इथून तिथून.
मग असं असं झोपणार आहे काय मग तुम्ही?
कडक कुठं टाकायचं?
<laughs>
हा टाकायचं तर
मग ते पत्र आहे ते टाकायचं तुकड्या.
पत्रा असतो वय, कडप टाकायचं एक.
काय कडकड करण ते कडप टाकलं म्हणजे
बरं, खाली सामान सामान बी राहील.
हा पण ते केलंय कोणी बघितलं का आपा तुम्ही?
कडप टाकून येतं थोडस वर.
ते काय त्या पेंटरने त्या?
कोणच्या आपा ह्यांनी केलंय की.
अहो त्यांनी घरी केलं की, घरी केलं की त्यांनी.
मग तू सकाळी काय म्हणजे पेंटरने केलं सकाळी?
कधी म्हणलं मी? कधी आपलं कधी बोलणं झालंय?
काल का काय फोन केला का?
नाही, यांनी केलंय की.
अगं आपा खोटं बोलतात पण रिटर्न बोलतात.
होय आपा,
दगान गोळ्या सोडतात.
पाण्याची बाटली, पाण्याची बाटली दे.
का व पाण्याची बाटली दे. का खोटं बोलतात? यांनी केलंय की अहो इतकं अब्दून मी हाताखाली इटा दिल्यात की.
चांगलं केलं की राव, मग तुम्ही गवंडी काम पण येत असेल तुम्हाला.
मग तेच म्हणलं आपल्याला घेऊ एखादं बिल्डिंगचं काम घेऊ आपल्याला.
नाही नाही, जिथलं तिथं केलं की.
थोडक्यात तिथं तिथं
नाही, साधे साधे कामं जमत्या
आ
नाही, तिथं एक करायचं आता, तिथं तिथं एक गोल त्या खांबाला
पत्र्याची. कुठं?
इथं कराय पिशवी ठेवली तिथं.
खांबाच्या अलीकडे.
इथं
हा गोल राऊंड करायचा.
बसायला.
तिकडे करतो हिथंच केलेलं परवडतं मग झाडा सावली बसाय उठायला.
तर चला असू द्या कुठं नाही तिथं वाटा करायचा आहे आपल्याला.
इथं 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 असं पटांगणात.
इथं बसली तिथं वाटा करायचा, पुढं तुळशी वृंदावन करायचंय. इकडच्या साईडला नाही बसल्या, इथं दिवाण होता ना तसं बसायला केलंय, खुर्च्या नाही तर त्याच्यामुळं. आणि खुर्च्या जरी असल्या तर इथं एक तिथं एक ते आपलं शेजारी कधी पण आलं बसलं उठलं काय पण ठेवलं की होतं या.
हे कशाला लागतंय?
तर
होतं पडलेलं कशाला लागतं?
ती वय मी सांगते कुत्र्याला हाणायला वर येते ती चिखलाच पाय घेऊन.
हम्म. त्याला कापायचं.
कशाला कापताय?
काय ते मला पटा नाहीच की.
का पट नाही
तुम्हाला बरं सगळंच काय बी पटत नाही, झाडाचं युद्धच करताय.
असं असं
धड्याचा दुसरं.
काय करायचं त्याला?
तिरकं कापल्यावरती असं असं होईल का?
पण कशामुळे पण ते कापताय?
कशासाठी?
हा गलूरसाठी ते असतं वय आप्पा.
ते विकत घेत भेटते 5-25 रुपयाला.
ते आल्यापासून आप्पा खटपट खटपट चालूच आहे बरं का आपांची, गप नाहीतच
जमून दे.
काय करायचं काय करायचं ते तुम्हाला?
कुठं काय शिकार धरायला जायचं नसतो.
लेकरांना खेळायला
आता विकत भेटतात किंवा यात्रेत हे किती पण तसले
भेटतात की विकत.
कुठं लेकरं ठेवते ते 2 दिवस ठेवते ते त्याचं तोडमोड करते ते लगेच.
जर आपलं घरचं ते असं असं तिरकं कापलं का नाही,
ते राहत असतं का ते नेसटून नेसटून जातं.
तिथं रबल बांधतात ती.
बघितलं का? पाऊस झाला बघा काल आमच्याकडे इतक्या दिवसातनं, बरं झालं.
एवढं माप.
काल तिकडे बिबेबर पाऊस होता बारामतीत, बिबेबर उघडला नाही, इथं झिम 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 चांगलं होतं.
हा इथं पण होता काल दिवसभर. मी काल काहीच कपडे धुतले नव्हते कारण पाऊसच बंद नाही. घरातलं सगळं उरकून घेतलं, घर स्वच्छ केलं, झाडून फटकून पुसून धुवून भांडी ती काल तेच केलं. तो कापलंच आपण बघितलं का?
आपा हातच बसत नाही. एकदा मनात काम ठरलं ना ते पूर्णच करणार.
नाही, ते बरं वाटतंय जरा.
लागन पायाला
नाही लागून ते कुठं पाय नीट राहिलं.
मग अजून लागून घ्यायचंय काय? तिरकं तिरकं चाललंय आपा, ती तिरकच
नाही
तिरकस कापलाय आपण काप,
तिरकच कापतायत पण तरी पण ती
ते नाही बरोबर आहे. पाहुण्याने सांगितलंय बरोबर.
पाहुण्यांनी सांगितलंय वय का तुम्हीच कापतायत? कापलं बघा. इतकं लांब असतं वय ती.
लय लांब झालं का?
अजून कापावं लागेल ती तुम्हाला थोडं थोडं. हा तसं पुढचं पुढचं तसं काढावं लागेल.
एवढं पाहिजे बघा एवढं.
हा मग ती छटा ना अजून पूर्ण.
करायचं सर.
जमलं का तुम्हाला?
<laughs>
तुम्हाला पाहिजे तुम्हीच करा ते.
चला काय नाही, आई ना आप्पा चाललेत आता कोंडीजाला आलेत म्हणलं सांगा तुम्हाला आप्पा काय काय करतात ते, काय काय चाललंय ह्यांचं, म्हणून व्हिडिओ घेतला होता.
बरं, काय पाहुण्याचे चार शब्द.
पाहुण्याचं चार नसत्यात आणि दोन नसत्यात का बोलत्यात?
हा.
बोलत्यात.
बोलतात.
बोलत्यात व्हय.
दे.
बोला की.
बोला पाहुणे, तुमचं काय चार.
काय बोल, काय सांगू?
सांगायचं, आपा आल्या तर मी आता गावाकडे चालल्या तर या.
आता तिने सांगितलं की.
सासरवाडला चालल्या तर या.
होय.
हा.
तुमच्या सासरवाडीला काय?
हा, तिथं किती मामी मला माहित नाही, उलटी पालती होतात की.
त्यांना काही एकच जावं आहे बोलतो मला. तुम्ही किती होता तुमचं जावं तिथं बोलतो पालता तेव्हा तुम्ही तुम्हाला वाटायला होय.
मंदिराचं कुठं पावतो? हा.
तुमचं जावं आल्यावर तिथं किती तुम्ही बोलतो पालता होता?
मग पोळ्या केल्या तर जाऊन चिकन आणलं का?
कुठं होता?
आणलं का नाही?
हा, आणलं होतं.
का आणलं? हे आयला सकाळ
जावया.
त्याला म्हणते ते
पाहुणं तिरीशी बी आलं तसंच गेलं, आज बी आलं तसंच चाललं.
जावया आले तर.
चिकन नाही, पोळ्या कुठून आणल्या म्हणलं तुम्ही? गेलं की काचकोनी 1.5 किलो मटण आणलं. आणलं का नाही?
आणलं आणलं.
आता या नाही बोकडा आणलं, तिथनं पुढं वाला.
कशाला?
बोकडच.
नाही, बोकडाचं मटण.
चला, ह्यांचं चाललंय असं चेष्टावारी.
नाही नाही, आता ते मसाला केलाय म्हणलं, आता बोकडाचं मटण आणलं.